गोंडगाव येथे संत नरहरी मंदिराचे व नाभिक समाजासाठी सभामंडपाचे भूमिपूजन. गोंडगाव तालुका भडगाव येथे नाभिक समाजाच्या सभा मंडप व संत नरहरी महाराजांच्या मंदिराचे भूमिपूजन भडगाव पाचोराचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आपल्या स्थानिक निधीतून मंदिर बांधकामासाठी तीन लाख रुपये मदत देण्याची ग्वाही दिली आहे. नाभिक समाज व गोंडगाव विकास सोसायटीतर्फे आमदार किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विकास सोसायटी सचिव श्यामकांत चव्हाण यांनी नावात असामी असणाऱ्या काही शेतकऱ्यांना व्याज माफीचा लाभ मिळाले नसल्याने बँकेने त्या शेतकऱ्यांना व्याज भरणासंदर्भात नोटीस बजावल्या असल्याची माहिती दिली. यावर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी स्पष्टीकरण देत योग्य तो मार्ग काढून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची ग्वाही कार्यक्रमात दिली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन ललित मांडोळे यांनी केले. सतीश पाटील, Divya Maharashtra news, गोंडगाव.
असेल किंवा काही गोष्टी ज्या आहेत ना, त्या तुमच्या अपूर्तता असल्यामुळे तुमच्या अकाउंटवर केंद्र सरकारकडून व्याज पडलंच नाही आणि ते न पडल्यामुळे बँकेने तुमच्याकडून वसुलीच्या नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्या जर का तुमच्या तुम्ही कंप्लीट करा, तुमच्या नावावर अकाउंट आलं, अकाउंटवर जर का व्याज आलं तर ते तुम्हाला परत मिळेल, जर नाही आलं तर बँक त्याला जबाबदार नाही. तुमच्यावाल्या सगळ्या गावाला आल्या आहेत का नोटिसा?
नाही.
नाही, जी आर आलेला आहे समोरच्या.
जी आर वेगळा आहे. हा आप्पा, तुम्ही सांगा.
ते बावीस तेवीस आप्पा साहेब ते ते अपलोड नाही झाले.
ऐका ना, बावीस तेवीसचं राहू द्या का एकवीस बावीसचं राहू द्या, बावीस तेवीसचं जरी असलं तरी बावीस तेवीसच्या शंभर टक्के शेतकऱ्यांना नोटिसा आलेल्या नाही.
नाही, जे अपलोड नाही झाले त्यांचे
मी तेच सांगतो. मग जर अपलोड केलेलं नाही तर ती जबाबदार तुम्ही आहे, त्याला बँक जबाबदार नाही.
ते नावात करेक्शनमुळे झाले.
कारण शेवटी बँक स्वतः माफ करत नाही, शासनाने माफ केलेलं व्याज ते तुमच्याकडून वसूल करत नाही. पण तुमच्या नावाने जर का ते व्याज आलंच नाही तर त्याला आपण जबाबदार आहोत. आपण अपलोड केलेलं नाही, आपण अकाउंट नंबर क्लिअर केलेला नाही, आपलं केवायसी झालेलं नाही किंवा आपलं आधार कार्ड व्यवस्थित नाही, अशाच लोकांना त्या नोटिसा आलेल्या आहेत. सगळ्यांना सरासरी जनरल सोसायटीला नोटिसा आलेल्या नाही.
ते करून दिले होते आपण, पूर्तता करून दिली होती.
मग ती पूर्तता क्यू करा, ते जर का तुमचं व्याज आलं तर तुम्हाला ते परत मिळेल, जर नाही आलं, कारण ते काही भलतं व्याज आहे असं नाही, दोनशे पाचशे सातशे हजार असेच व्याज आहे. हजार रुपयाच्या वरती नाही, काय दहा दोन पाच टक्के असतील की ज्याच्यावर दोन चार लाख रुपये सोसायटी आहे.
नाही, ते तुम्ही जे संभ्रमा पडेल होता
हा ना.
संभ्रमात पडायची आवश्यकता नाही, एकदम क्लिअर कट विषय आहे.
नाही नाही आप्पा साहेब, ते चोवीस चोवीस पंचवीसचा जो विषय आहे ना, चोवीस पंचवीसचा आता जे व्याज बँकेने आपण ठेवून दिलं आहे ना, तर ते महाडीबीटीच्या अंतर्गत खात्यावर जाणार आहे. मग ते आपल्याला वसूल करून परत भरणार लागणार, असा एक परिपत्रक आलं आहे.
पर पर बँकेला ते द्यावं बुवा, असं परिपत्रक आहे आप्पा.
नाही, तसं परिपत्रक नाही, ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आलं की जर तुमच्या अकाउंटला येणार असेल तरच ते, नाही तर बँकेच्या अकाउंटला आलं तर मग ते डायरेक्ट जाईल ना.
हो, आपण पूर्वी बँकेत यादी यायची त्यांचं म्हणणं
आप्पासाहेब,
हा.
बँकेत जमा होत होतं, पण आता परिवर्तन असं झालंय की महाडीबीटी जमा झालं तर बुवा ते आपल्याला
हा. हा. काही महाडीबीटीच नाही, डायरेक्ट त्यांच्या चोवीस पंचवीसची तुम्ही आत्ता काळजी करण्याची आवश्यकता नाही.
नाही.